नमस्कार मंडळी, चला तर आप्पे पात्रामध्ये मकाचे दाणे टाकून आज कुठली रेसिपी बनवतोय त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही मकाचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळला असाल तर हा प्रकार तुमच्यासाठी. तर बनवायला अगदी सोपा आहे. आजवर कधीही न खाल्लेला प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करते. डाएट करत असाल ना तरीसुद्धा तुम्ही हा प्रकार बिनधास्त खाऊ शकता. खायला तितकाच हेल्दी आहे. कोणीही हा नाश्ता बनवून खाऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे सोलून घेतलेले मकाचे एक वाटी दाणे आपल्याला लागणार आहेत. तर हे मी फ्रेश अशा मकाच्या कणसापासून काढून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर यामध्ये 2 ते 3 माणसं आरामात नाश्ता करतील एवढे यापासून पदार्थ तयार होतो. तर आज आपण मकाच्या दाण्यापासून 2 हेल्दी आणि टेस्टी पदार्थ पाहणार आहोत, तेही आप्पे पात्रामध्ये. तर चला तुम्ही कुठेही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता मक्याचे दाणे वाटून घेतलेले आहे. आता वाटून घेतलेले मकाचे दाणे आपल्याला एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे, ज्यामध्ये तुम्हाला यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करता येतील अशा पद्धतीचं मोठं भांडं इथे आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी मोठ्या साईजचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण वाटून घेतलेले मकाचे दाणे काढून घेतलेले आहे. तर आता यामध्ये आपल्याला स्वच्छ आणि एकदम बारीक चिरलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथे पहा, कुठल्याही पदार्थातलं पाणी आपल्याला इथे जाऊ द्यायचं नाही. तर हा बटाटा घातल्यामुळे ना हा पदार्थ खूप छान आणि सुरेख लागतो. त्यानंतर अर्धी काकडी बारीक कट करून घेतलेली आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की हा नाश्ता किती हेल्दी आहे. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा इथे आपण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक टॅमॅटो, तो सुद्धा बारीक कट केलेला. 7-8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपण इथे छान बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे. यामुळे आपला पदार्थ आणखीन टेस्टी लागतो. 2 ते 3 हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घेतल्या. मूठभर कोथिंबीर बारीक कट करून घेतली. हे सर्व यामध्ये ॲड केले. त्यानंतर एक मीडियम साईजची वाटी भरून आपण इथे स्वीट कॉर्न बाजूला ठेवले होते, ते सुद्धा यामध्ये घातलेले आहे. इथे मॅगी मसाल्याचं एक पॅकेट आहे, ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे हा पदार्थ आणखीन टेस्टी होतो. तुम्ही डाएट करताय आणि तुम्हाला मसाला खायचा नसेल तर तुम्ही मसाला स्किप करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, थोडेसे जिरे घालायचे आणि थोडी हळद लागणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्ध लिंबू पिळल्यामुळे आपण यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट जे टाकलेत ना त्याची एकत्रित चव वाढवण्याचं काम आपलं हे अर्ध लिंबू करणार आहे. त्यामुळे लिंबू अजिबात स्किप न करता जरूर टाका.
आता आपल्याला हे लिंबू घालून घेतल्यानंतर हे सर्व आपल्याला पदार्थ एकत्रित या पिठामध्ये मिक्स करायचे आहे. इथेच आपण 2 चमचे तांदळाचं पीठसुद्धा घातलेलं आहे, पण ती थोडीशी क्लिप मिस झाल्यामुळे तुम्हाला दिसली नाही. पण तुम्ही जरूर यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घाला, त्यामुळे आपले आप्पे जे आहेत ते आणखीन क्रिस्पी तयार होतात. तर पहा, इथे आपण व्यवस्थित असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि आपल्याला आप्पे पलटवत असताना सुद्धा पीठ घातल्यामुळे अजिबात त्रास होत नाही, अगदी सहज आणि कुरकुरीत सुद्धा होतात आणि पलटवता येतात. तर पहा, हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. सर्वात पहिला पदार्थ काय बनवायचा आहे त्यासाठी पहा, पॅन इथे गॅसवरती ठेवलेला आहे. पॅनवरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर पहा, तेल ग्रीस केल्यामुळे हा पदार्थ बनवायला सोपं जातं, तसंच पलटवण्यासाठी सुद्धा इझी होतं. तर पहा, इथे सर्वात पहिले तर तेल टाकून हे सगळीकडे तव्याला लावून घेतलेलं आहे, म्हणजे पॅनला लावलं. आता छोटासा गोळा आपल्याला इथे पिठाचा घ्यायचा आहे. जे आपण तयार केलेलं पीठ आहे ना, त्याचंच हे पीठ आहे. आता पहा, आपल्याला हे ना थालीपीठासारखं थापून घ्यायचं आहे. यापेक्षाही इंटरेस्टिंग पुढचा पदार्थ आहे, त्यामुळे इथे सोडून न जाता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण तुम्ही जर सकाळच्या घाई गडबडीत असा काही नाश्ता करण्याचा विचार करताय पण तुम्हाला सुचत नसेल तर तुमच्यासाठी हा मस्त हेल्दी नाश्ता म्हटलं 2 प्रकारे दाखवावा. त्यामुळे हा एकदम सोपा आहे आणि पुढचा सुद्धा सोपा आहे, पण टेस्टी सुद्धा यापेक्षा जबरदस्त आहे. तर आता हे थालीपीठ आपण छान असं हाताला पाणी लावून थापून घेतलेलं आहे. होईल तितकं पातळ असं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता पहा, इथे थालीपीठ थापून झालं ना की यावरती झाकण ठेवायचं आहे. तर एक सारखं थालीपीठ इथे आपण थापून घेतलेलं आहे. तर पहा, जास्त वेळ अजिबात लागत नाही, अगदी झटपट तयार होतं. तर पहा, इथे 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं आणि छान वाफवून घेतलेलं आहे. पण आता इथे थालीपीठाचा अंदाज घ्यायचा आहे की ते पलटवताना मोडणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची, कारण यामध्ये आपण सर्व जे काही व्हेजिटेबल घातलेली आहे ते म्हणजे कट करून घातलेले आहे आणि त्यामुळे थालीपीठ थोडंसं म्हणजे पलटवताना मोडू शकतं. त्यामुळे खालच्या बाजूने छान भाजू द्यायचं आहे आणि मग पटकन पलटून घ्यायचं आहे. तर पहा, अजिबात मोडलेलं नाही आणि अगदी छान असं पलटवलं गेलेलं आहे. आता पहा, खालच्या साईडने सुद्धा चांगलं खमंग भाजण्यासाठी थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. आता तुम्ही डाएट करताय आणि मग तुम्ही हा नाश्ता करण्याचा विचार करताय तर तेल पूर्ण स्किप करायचं आहे. सुरुवातीला थोडंसं तेल लावायचं, नंतर फक्त तुम्हाला हे थालीपीठ दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे.
तर पहा छान असं भाजून घेतलेलं आहे आणि मस्त क्रिस्पी असं आपलं हे थालीपीठ हेल्दी तयार झालेलं आहे. चला तर आता लगेचच दुसरी रेसिपी पाहूया. तर पहा इथे आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल घालून घेऊया. तर पहा आपल्याला पीठ तेच आहे पण कसं बनवायचं हे तुमच्या लक्षातच आलं असेल. तर पहा इथे पॅनमध्ये थोडं थोडं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता तेलाने आप्पे पात्र पूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे आप्पे पात्राला सगळीकडे तेल असं ग्रीस करून घेतलं ना की पदार्थ बनवताना अजिबात तसा म्हणजे पलटवताना एकदम इझिली पलटवता येतो. त्यामुळे तेल लावल्यानंतर ते व्यवस्थित असं सगळीकडे त्या साच्याला लागलं पाहिजे. तर पहा इथे आपण आप्पे पात्रामध्ये हे आप्पे टाकत असताना आप्प्यांमध्ये आपण भरपूर व्हेजिटेबल कट करून घातलेले असल्यामुळे ना आप्प्यांना हवं तसा आकार येत नाही, त्यामुळे त्याला टाकताना छान असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे पलटवताना ते पलटवायलाही अगदी इझिली येतात आणि तसंच ते दिसायलाही सुरेख होतात. तर पहा इथे आपण प्रत्येक आप्पा टाकल्यानंतर त्याला छान असा आकार देऊन घेतोय. तर पहा याच पद्धतीने सर्व आपल्याला आप्पे टाकल्यानंतर असं त्याला थोडंसं एकसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. तर सर्वात पहिले तर लक्षात घ्या आपण सगळे साईडचे आप्पे टाकून घेतले आणि मग हे मधले 3 आप्पे टाकायला घेतलेले आहे. यामुळे काय होतं, मध्ये भरपूर प्रमाणात हीट लागते आणि मध्ये कुठलाही पदार्थ बनवत असताना पटकन करपल्या जातो. त्यामुळे आपल्याला मध्यभागी हा सगळ्यात शेवटूनच आप्पे घालायचे आहे. तर आता सेमच पद्धतीने या आप्प्याला सुद्धा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. यामध्ये टाकलेलं टोमॅटो तसंच म्हणजे काकडी, बटाटा याची टेस्ट खूप जबरदस्त लागते. तर पहा इथे आपण 4 मिनिटासाठी झाकण ठेवून मीडियम गॅसवरती किंवा लो गॅसवरती असे मस्त आप्पे खालच्या साईडने भाजून घेतलेले आहे. आता तुम्हाला सर्वात पहिले पलटवताना सुद्धा मधल्या साईडचे पलटवायचे आहे, म्हणजे ते खूप डार्क होत नाही. जर तुम्ही साईडचे पलटवत बसाल तर तोपर्यंत मधले खूप डार्क होऊन जातात, त्यामुळे ना मधले अगोदर पलटवून घ्यायचे आहे. तर पहा आप्प्यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं असल्यामुळे आप्पे ना एकदम छान आणि सुरेख झालेले आहेत. सर्व आप्पे आपण पलटवून घेतले. आता थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. आता पहा सांगितल्याप्रमाणे डाएटसाठी जर हा नाश्ता बनवत असाल ना तर तेल टाकायची अजिबात गरज नाही. सुरुवातीला थोडंसं तेल टाकायचं म्हणजे तो पदार्थ खाली लागत नाही. त्यानंतर तेल न घालताच दोन्ही साईडने खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत पदार्थ फक्त भाजून घ्यायचा.
तर पहा, आप्पे पुन्हा एकदा पलटवून घेऊया, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखे आणि छान क्रिस्पी असे भाजल्या जातील. तर पहा, हे सर्व आप्पे जे आहेत ना ते असे पद्धतीने पलटवून घेतलेले आहे, जेणेकरून ते छान असे भाजले जातील. तर पहा, नंतर पलटवायला अजिबात त्रास होत नाही, अगदी इझिली ते पलटवले जातात. तर पहा, थोड्या वेळासाठी आपल्याला हे आप्पे जे आहेत ना ते शेकून घ्यायचे आहे. तर मस्त आणि सुरेख आपले आप्पे इथे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ही आप्पेची रेसिपी तशीच थालीपीठची रेसिपी तुम्हाला दोन्ही रेसिपी कशा वाटल्या ना कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. इथे आपले आप्पे तयार झालेले आहेत, मी सर्व करते, पण तुम्ही बनवायला विसरू नका. सध्या तर मकाचं सीझन आहे, मकाचे कणसं भरपूर प्रमाणात भाजी मंडीत विकायला येतात, त्यामुळे नक्की आणा आणि अशा प्रकारचा हा नाश्ता नक्की तयार करा. आणि तुम्ही बनवलेला नाश्ता परफेक्ट जमला की नाही हे मला माझ्या व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया नवीन एका अशाच इंटरेस्टिंग आणि युजफुल रेसिपीसह. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. सगळे व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. तुम्हाला अनेक प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील किंवा इथून पुढे सुद्धा तुम्हाला जे कुठंच भेटणार नाही ते आपल्या चॅनलवरती भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघताय आणि तुम्ही आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर लगेचच करून घ्या. तसंच बेल आयकनला सुद्धा ऑन करून घ्या, म्हणजेच तुम्हाला पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. तर पहा, एक आप्पा आपण तोडून घेतलेला आहे आणि मस्त खुसखुशीत आप्पे तयार आहेत. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत.